M P S सीने विचारलेला प्रश्न, सुक्रोजचे पाण्याबरोबर संयोग होऊन पृथक्करण झाल्यास समप्रमाणात कुठले मिश्रण तयार होते? म्हणजे carbohydrate कार्बोदके आहे यावर आधारित हा प्रश्न आहे. सुक्रोज एक प्रकारचा डायसॅकराइड आहे आणि डायसॅकराइडचं मोनोसॅकराइडमध्ये कन्वर्ट होते, म्हणजे त्यामध्ये दोन मोनोसॅकराइड तयार होतील. मग ते दोन मोनोसॅकराइड आपल्याला शोधायचे. यामध्ये ऑप्शन दिलेले आहे ग्लुकोज आणि रायबोज. रायबोज ग्लुकोज मोनोसॅकराइड आहे, रायबोज कसं आहे तर पॉलिसॅकराइड आहे, म्हणजे ते येणार नाही. फ्रक्टोज आणि रायबोज, आता रायबोज यामध्ये आलं म्हणजे हे येणार नाही. ग्लुकोज आणि फ्रुक्टोज हे येऊ शकते. ग्लुकोज आणि फ्रक्टोज हे काय आहेत, मोनोसॅकराइड आहे आणि सुक्रोजचं रूपांतर त्यामध्ये येते. म्हणजे ऑप्शन क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. याशिवाय चौथा ऑप्शन दिलेला आहे, त्यामध्ये माल्टोज आणि लॅक्टोज दिलेला आहे. मग लॅक्टोज आणि माल्टोज आपल्याला ते जे आहे प्रामुख्याने लॅक्टोज आपल्याला डायसॅकराइडमध्ये पाहायला मिळते. तर यामध्ये आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर काय आहे, ग्लुकोज आणि फ्रुक्टोज, म्हणजे ऑप्शन क्रमांक तीन. अशाच प्रकारे आपण प्रश्न घेत असतो. अधिक माहितीसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.